नमस्कार, मी शुभदा, रेसिपी shubhada's kitchenमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत रसमलाई. सर्वात प्रथम आपण रसगुल्ले बनवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण रसमलाईची रेसिपी बघणार आहोत. रसमलाई ही एक बेंगॉली स्वीट डिश आहे. चला तर आज बघूया रसमलाई कशी बनवायची ते. तर रसमलाई बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी इथे दूध घेतलंय. तर हे दूध मी व्यवस्थित असं त्याच्यामध्ये सायट्रिक ऍसिड टाकून खराब करून घेतलंय, म्हणजे दूध आपण नासवून घेतलंय असं म्हटलं तरी चालेल. याच्यानंतर मी आधी रसगुल्ल्याची रेसिपी तुम्हाला टाकलेली आहे, आधीच्या लिंकवरती तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर आता काय करायचंय आपल्याला, हे मी वेगळ्या पद्धतीचे रसगुल्ले तुम्हाला शिकवणार आहे. हे आधीचे रसगुल्ले आपण मैदा टाकून केले होते, आता आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स करून रसगुल्ले बनवणार आहोत. याचा रिझल्ट छान येतो. तर हा छेना सगळा मी काढून घेतलाय, राहिलेला मी काढून घेते. तर एक स्वच्छ व्हाईट कलरचं असं कापड घ्यायचं किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल सुती पांढऱ्या कलरचं, मी रुमाल घेतला इथं न वापरलेला. तर आता हे काय करायचं, हे एकत्र असं व्यवस्थित असं त्याचा गोळा बनवून घ्यायचा आणि काय करायचं, यातलं पाणी काढून घ्यायचं. अशा पद्धतीनं प्रेस करायचं हे आणि याच्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं. आता सर्व पाणी आपण काढून घेतलंय. आता बघूया आपण, बघू शकता ह्यातलं सर्व पाणी गेलेलं आहे, स्मूथ थोडंसं झालंय. हातात घेऊन बघायचं. आता काय करायचं, एक ताट घ्यायचं आणि ताटावर हा सर्व छेना काढून घ्यायचा. एका ताटामध्ये मी हा सर्व छेना काढून घेतेय. आता हा मी छेना काढलेला आहे व्यवस्थित असा, बघू शकता आधीच हा खूप सॉफ्ट आहे. आता याला काय करायचं, व्यवस्थित असं स्वच्छ हात घ्यायचा आणि व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. या पद्धतीने फेटून घ्यायचं आणि हे किती 10 एक मिनिट फेटून घ्यायचं आणि खूप जास्त फेटायचं याला, म्हणजे आपले जे रसगुल्ले आहेत ते खूप स्पॉन्जी होतात. खूप जास्त फेटायचं हे. आता हे एक 5 मिनिट आपण फेटून घेतलंय. आता याच्यामध्ये आपण 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर घालूया, 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर पावडर, आणि हे पुन्हा सर्व मिक्स करून घेऊया.
तर हे परफेक्ट झाले हे कशावरून ओळखायचं, तर आपला व्यवस्थित असा आपल्याला रसमलाईसाठी हे चपटाच करायचा आहे रसगुल्ला. थोडासा झाला तरी हरकत नाही, थोडासा स्मूथ झालाय, स्मूथ डो झालाय. तर हे असं गोल बनवून रसगुल्ले असे ठेवायचे. तर अशा पद्धतीने मी बाकीचे बनवून घेते. तर मी याचे गोल गोल असे रसगुल्ले बनवून घेतलेत. रसमलाई आपण बघणार आहोत, पण सर्व आधी तर इथं बघू शकता तुम्ही, मी छोटे छोटे असे रसगुल्ले तयार केले आहेत, बनवले आहेत. गोल गोल त्याचे गोळे केलेत. तर असा व्यवस्थित असा गोल स्पॉन्ज गोळा करायचा आहे तुम्हाला. इथे बघू शकता मी एकदम प्रेस नुसता टच जरी केला तरी ते मऊ होतंय. याचा अर्थ आपले छान असा छेना आपला तयार झालाय, छान असे गोल रसगुल्ले तयार झाले. आता आपण काय करूया, याचा पाक तयार करूया. आता पाक इथे 1 कप मेजरमेंटनुसार पाणी, अजून एक अर्धा कप घालते मी, आणि अर्धा कप साखर. आता यात घालूया अर्धा कप साखर. आणि हे काय करायचंय, साखर विरघळेपर्यंत फक्त पाणी शिजवून घ्यायचंय. आता इथं बघू शकता तुम्ही, साखर व्यवस्थित अशी विरघळलेली आहे. आता या स्टेजला काय करायचं, आपल्याला रसगुल्ले पाकात सोडायचे आहेत. तर या स्टेजला आता आपण रसगुल्ले सोडूया. आता बघू शकता आपल्या रसगुल्ल्याची साईज खूप छोटी होती. आता ही हळूहळू हळूहळू आपले रसगुल्ले फुलायला सुरुवात झालेली आहे. तर अजून एक 10 ते 15 मिनिटांना आपले रसगुल्ले खूप छान फुलतील. तर आपण वेट करूया. आपण रसमलाईची रबडी बनवण्यासाठी 2 कप दूध घेऊया. दूध तुम्ही जेवढी रसमलाई केली आहे त्या अंदाजानुसार घ्यायचं. आता इथे मी 3 ते 4 टेबलस्पून मिल्क पावडर घेतली आहे, ती मी दुधामध्ये घालणार आहे. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, नसेल घालायची तर तुम्ही दूध घालून ते आटवून घ्या, दूध चांगलं शिजवून घ्या. पण मी फास्ट होण्यासाठी थोडीशी 4 ते 5 टेबलस्पून मिल्क पावडर घातली आहे. हे आता आपण एकत्र करून घेऊया. तर मिल्क पावडरमध्ये थोडासा बदामी असा मिल्की कलर असतो, थोडासा येलोइश, तर खूप छान असा तो दुधामध्ये उतरतो रंग. तर ऑफकोर्स जी आपण रसमलाई बनवणार आहे ती थोडीशी येलोइश कलरचीच असते, अशी बाजारामध्ये मिळते तशी. तर हे आपल्याला काय करायचं, याच्या गुठळ्या थोड्याशा फोडून घ्यायच्या आणि हे एकसर असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं दुधामध्ये. आता यात आपण साखर घालूया. अंदाजानुसार साखर घालायची, एक 5 ते 6 चमचे. तुम्हाला जेवढे गोड आवडेल तशी तुम्ही साखर घालायची, पण शक्यतो रसमलाई गोडच असते, त्यामुळं साखर थोडी जास्त घाला. मी एक 7 ते 8 चमचे घातली आहे. आता इथे माझ्याकडे केशर येलो कलर आहे, बघू शकता तुम्ही, असा कलर मिळतो बाजारामध्ये, लिक्विड कलर आहे. जर तुमच्याकडे खायचा फूड कलर असेल तो टाकला तरी काही हरकत नाही, पण माझ्याकडे हा अवेलेबल आहे, मी हा कलर ॲड करते. आता खूप छान ह्याला रंग आलाय आपल्या रसमलाईला, मस्त जशी बाजारात मिळते तशा पद्धतीने रसमलाईला रंग आला आहे. तर छान आपली रसमलाई थिक झाली आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान टेक्स्चर आलं याला. तर अशीच ठेवायची, खूप जास्त मिक्स नाही करायची. आता यात मी ड्रायफ्रूट्सचे काप ॲड करते, बदाम, पिस्ता, केशर, तुम्हाला जे काही ॲड करायचे ते तुम्ही करू शकता. इथं मी बदाम आणि पिस्ते ॲड केलेत. वाव, किती सुंदर दिसतीये, बघू शकता तुम्ही. नक्की अशा पद्धतीने तुम्ही घरी ट्राय करा. आणि जास्त बासुंदी सारखी करायची नाही, ह्याचं टेक्स्चर थोडंसं असं पातळच असतं, का तर आपण त्याच्यामध्ये रसगुल्ले टाकणार आहोत ना, सो ह्याचं टेक्स्चर थोडंसं दुधासारखं असतं, मसाला दूध सारखं. तर अशा पद्धतीने रसमलाई रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी एक तुम्हाला रसमलाई घेऊन दाखवते. याचं टेक्स्चर बघू शकता, या पद्धतीने टेक्स्चर असतं, असं थोडंसं चपटे असते रसमलाई. यातलं रसगुल्ल्यातलं मी पाणी पिळून काढलंय. तर अशा पद्धतीने रसमलाई तयार झाली आहे. आणि आता मी ही रसमलाई यामध्ये सोडते. तर आता हे काय करतं, थोडंसं दूध कोमट आहे, तर हे काय करतं, हे जे रसगुल्ले आहेत हे दूध ॲब्सॉर्ब करून घेतं, म्हणजे हे जे लिक्विड आहे ते ॲब्सॉर्ब करून घेतं. तर हे असंच आपल्याला एक 2 ते 3 तास ठेवायचं. आता हे सगळं पूर्ण भरेल इतकी मी रसमलाई याच्यामध्ये टाकणार आहे, का तर हे पुन्हा ॲब्सॉर्ब करून घेतं.
आता बाजारामध्ये जाणं खूप अवघड झालेलं आहे कोरोनामुळे, तर तुम्ही हे घरी स्वीट डिश म्हणून ट्राय करू शकता. कोणाचा बर्थडे असेल किंवा कोणाचं काही स्पेशल डे असेल त्यावेळेस तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी हे सेट होण्यासाठी एक 3 ते 4 तास फ्रीजमध्ये ठेवते. तर रसमलाई छान आपली थंड झालेली आहे आणि मी आता सर्व केली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त दिसतीये. तर याच्यामध्ये मी अजून रसगुल्ला ॲड करते. वाव, सुपर, खूप छान दिसतीये. तुम्ही नक्की अशी घरी ट्राय करा. मी तुम्हाला एक फोडून सुद्धा दाखवते. बघू शकता तुम्ही आतपर्यंत दूध गेलेले आहे, आतपर्यंत रसमलाई तयार झाली आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि माझी रेसिपी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा. याचबरोबर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉन हे बटन प्रेस करा.